संकटांचं काय आहे हो, संकटं येत असतात आणि जात असतात, संकटही राहत नसतात. महत्त्वाचं असतं की माणसाने त्या संकटांमध्ये स्वतःला सांभाळावं, स्वतः मजबूत राहावं. कारण तुम्ही त्या संकटांशी लढताल तरच ती संकटं दूर होणार आहेत. मनाने संकट अशी दूर होत नसतात. माणसाने संयमी राहावं आणि संतुलित राहावं, हेच कारण होतं की मग तो पुढं चलून यशस्वी होतो. नाहीतर संकट आलेत म्हणून तो जर खचला तर तो कधीच पुढं जाऊ शकत नाही आणि आलेल्या संकटांचा सामनाही करू शकत नाही. जोपर्यंत तो स्वतः स्वतःला त्या संकटांसाठी तयार करत नाही तोपर्यंत जर त्याची ती संकटं दूरही होणार नाहीत आणि तो अजून खचत जाणार, अजून अडचणीत सापडत जाणार. कसं असतं मित्रांनो, ह्या गोष्टी बोलण्या सोप्या आहेत की आज जर कुणावर संकट असेल तर त्याला वाटतं यार हे काय बोलणं सोपं आहे की बाबा संकट जात असतात हे ते अमुक तमुक. पण कसं आहे मित्रा, एक मनापासून गोष्ट सांगतो जी मी अनुभवली. आत्तापर्यंत आपल्यावर किती संकटं आली, आली का नाही? पण त्यातलं एक तरी संकट राहिलं का? नाही. ती संकटं गेले, परत नव्याने काही दुसरी संकट आली, पण ती जी संकटं होती ती राहिली नाही. कारण त्या संकटाचा आपण सामना केला, लढलोत आणि त्यातून बाहेर निघलोत. मग ही जी संकटं येतात ना, हे पण त्या प्रकारचीच आहेत. आयुष्याचं दुसरं नावच संकट आहे. माणसाचं आयुष्य असं आहे ना की हे संकट येणे, सुख दुःख हे चालत राहतं. नुसतं सुख बी म्हणल्यावर माणूस घमंडी होईल आणि नुसतं दुःख बी म्हणलं तर माणूस स्वतःला म्हणजे स्वतःला गमवून बसेल. त्याच्यामुळं सुख दुःख हे आयुष्यामध्ये चालत राहतं. दुःखामध्ये लढत राहायचं आणि सुखामध्ये लोकांची मदत करत राहायचं, हे महत्त्वाचं आहे. हेच माणसाचं आयुष्य आहे. पण माणूस काय करतो, दुःखामध्ये फक्त ह्याला त्याला दोष देतो, ते देवाला नावं ठेवतो आणि सुखामध्ये त्याला कुणाचंच घेणं देणं नसतं. तो कुणावर अन्याय करतो, त्याला घमंडपणा येतो, त्याला मीपणा येतो, तो कोणाचा विचार करत नाही चांगल्यापणामध्ये. पण ह्या दोन्ही वेळेमध्ये वरच्याची आठवण ठेवून लोकांवर म्हणजे दयामाया हे ते करत राहायचं असतं, जेणेकरून आपल्याला पुढं चालून आपलंच आयुष्य सुखकर होतं. जेवढं पण जगायचे, जसं पण जगायचे, माणुसकीने आणि प्रेमाने जगायचे. कारण लोक आजकाल तोंडावर तर गोड बोलतात पण पाठीमागे नाव ठेवतात. पण आपल्याला असं जगायचे की गेलो जरी ह्या जगातून तरी लोकांनी मागं नाव घ्यावं, ते बी इज्जतीने आणि प्रेमाने.